नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana महिलांनो या दिवशी योजनेचा तिसरा हप्ता खात्यात होणार जमा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Ladki Bahin Yojana एकूणच कोणत्या दिवशी योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana महिलांनो या दिवशी योजनेचा तिसरा हप्ता खात्यात होणार जमा. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. mukhymantri ladki bahan Yojana scheme. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागून राहिले आहे. हा हप्ता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे आणि तो नेमका महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे, हप्ता जमा होण्याची नेमकी तारीख काय असणार आहे आणि किती रुपये खात्यात जमा होणार आहेत असे अनेक प्रश्न महिलांना पडले आहेत. त्यामुळे या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेची घोषणा जुलै महिन्यात झाली होती. त्यावेळी अनेक महिलांना तात्काळ कागदपत्रांची जुळवाजुळव करता आली नव्हती. त्यामुळे त्या महिलांनी जुलै एकतीस पर्यंत अर्ज करण्याची जी डेडलाईन होती ती डेडलाईन हुकली होती. अशा महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्ज करावा लागला होता. त्यामुळे या महिलांच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा झाले नव्हते. बघा किती पैसे जमा होणार. आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज हे मंजूर देखील झाला त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. कारण कारण या महिलांना जुलै महिन्याचा लाभ मिळाला नव्हता आणि त्यामुळे त्यामुळे आता तीनही महिन्यांचे एकत्रित मिळून लाभ मिळण्याची शक्यता आहे. बघा, या तारखेला खात्यात पैसे येणार. मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली नाही. मात्र या दोन तारखेच्या आत पैसे जमा होण्याचा अंदाज आहे. बघा, या महिलांना फक्त एक हजार पाचशे रुपये का? पुन्हा प्रश्नचिन्ह. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना सप्टेंबरपासून लाभ मिळणार आहेत. त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा होणार नाहीयेत. तसेच जर तुम्ही जर तुम्ही अर्ज भरताना अकरा पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचण येणार आहे का, अडचण येणार आहे, कारण इतर पर्याय सध्या बंद करण्यात आले आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्याचे अनेक प्रकार समोर आले होते. एका व्यक्तीनं त्यांच्या पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केल्याचं प्रकरण देखील समोर आलं होतं. संबंधित व्यक्तीनं पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केले होते आणि त्यापैकी त्यापैकी सव्वीस जे अर्ज आहेत ते अर्ज मंजूर झाले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत हा गैरप्रकार टाळता यावेत यासाठी यासाठी राज्य सरकारनं हे पाऊल उचलल्याचं समोर आलं आहे. बघा, योजनेच्या इतक्या महिला ठरल्या लाभार्थी. अशा प्रकारे आतापर्यंत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटीचा लाभ देण्यात आल्याची माहिती राज्य सरकारनं दिलेली आहे. हा आकडा आता सप्टेंबर महिन्यात वाढण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेच्या बाबतीत जी महत्त्वाची अशी अपडेट आहे, म्हणजे तिसरा हप्ता खात्यात कधी जमा होणार आणि तिसरा हप्ता जमा होण्याची नेकू एकूणच तारीख काय आहे आणि महिलांच्या खात्यात किती रुपये जमा होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.